जलसंधारण आणि पाणलोटचं काम किती महत्त्वाचं असतंय हे आज आपल्याला हे पाणी साठा बघून कळत आहे. किती छोटे मोठे पाऊस झाले तरी पाणी पुढं जात नव्हतं, पण गणपती बसल्यानंतर पहिलीच बार आपल्याला झालेल्या पावसामुळं त्या दिवसापासून आता तीन दिवसाच्या दिवस रात्र पावसामुळं, पिंपळगाव जिल झालेल्या पावसामुळं पोखर्डी शेंडीमध्ये जे पाणी अडलेलं आहे बघा, आपण हे पाणी वाहताना बघतो आणि नंतर परत टँकरने मागं घेऊन येतो सीना नदीचं किंवा पाईपलाईन करून मागं आणतो. त्यापेक्षा आपण त्याला इथंच अडवलं, जिरवलं, दरवर्षी याच्यामध्ये भरघोस जर काम केलं तर आपल्या शेतकऱ्यांचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आहे, एवढं आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. कारण हे जे पाणी आहे ना, हे जे खरं आपल्या शेतकऱ्यांना काय पाहिजे असतं, तो शेती करतो, सगळं करतो, पण त्याला पाण्याचा साठा त्याच्या उपलब्ध नसल्यामुळं तो अडचणीत असतो. पण आता बंधारे झाले तर, पण बंधारे गाळाने भरले, साईडने अतिक्रमण आले, तर ते बंधारे असून पण नसल्यासारखे येतं, कारण तिथं पाणी साठत नव्हतं. आता ज्या ठिकाणी बंधारे नाहीत ना, आता इथं बंधारा एकदम लांब आहे, पण याचा पाण्याचा फुगवारा इथपर्यंत आहे. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, तीस फूट, वीस फूट, चाळीस फूट काही ठिकाणी पाण्याची डेप्थ आपल्याला सापडणार आहे. हे जे भरगच्च आपल्याला पाणी साठायचा खरा लाभ होणार आहे, त्याच्यातून एक मी म्हणू शकतो की नदी खोलीकरणातून, नदी रुंदीकरणातून जलसमृद्धीकडे आणि पोखर्डी गाव प्रगतीकडे आसपासचा सर्व शेतकरी त्या ठिकाणी खऱ्या खुऱ्या प्रगतीकडे जाणार आहे. कारण आता हे पाणी मला असं वाटतं आज ऑगस्ट संपत आला आहे, संपलायचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाणी साठा राहणार आहे, म्हणजे पाणी बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर भूगर्भातील जे पाणी आहे, जे ॲक्विफरमध्ये आणि जमिनीच्या खालच्या बाजू जमलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला येते चार पाच महिने, म्हणजे आपली पाण्याची खूप मोठी टंचाई त्या ठिकाणी सॉल्व झालेली आहे. आणि आपण जे पॉकलेननी एवढे मोठे खड्डे केले, एवढे मोठे त्या ठिकाणी रिव्हर ड्रेजिंग केलं, या ठिकाणी नाम फाउंडेशन असन, सीना बहुउद्देशीय प्रतिष्ठान असन, जलसंधारण विभाग असन, आपले लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांनी या ठिकाणी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळं आज आपण या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट भव्य दिव्य काम आपल्या डोळ्यांनी आपल्याला बघायला भेटते. यातून गेलेला गाळ, यातून गेलेली माती ही शेतातली माती होती आणि यांनी जागा अडवली होती पाण्याची. आता आज ती खोल गेल्यामुळं पुराची शक्यता कमी झालेली आहे. पूर्वी काय झालं होतं, शेजारच्या जमिनीची आणि नदीची लेवलमध्ये जास्त फरक राहिलेला नव्हता. आता पाणी जे नद वावरातलं एक्स्ट्रा पाणी ते नदीत जाते. पूर्वी वावरात पाणी जायचं, त्याच्यामुळं काय व्हायचं की जमिनीचा पण नाश व्हायचा आणि सुपीक माती वाहून जायची, आसपासच्या वावरांमध्ये पाणी शिरायचं. त्यामुळं दलदल होणे किंवा तात्कालिक स्वरूपाचं वॉटर लॉगिंग होणं या अशा पद्धतीने आता होणार नाही, कारण पाण्याची लेवल आता खोल झालेली आहे. खोल झाल्यामुळं काय झालं, नवीन मुरुमाच्या याला लागल्यामुळं जमिनीत पाणी खोलवर गेलेलं आहे. हा खूप मोठा बदल या ठिकाणी आपण आज दोन्ही तिन्ही गावामध्ये बघितलेला आहे. आणि भविष्यात आपण पाहतो की हे पाणी पुढं गेल्यानंतर काय होतं. पुढं गेल्यानंतर एक मोठं शहर वस्ती लागते, जिथं की सावेडी अहिल्यानगर शहरातील सांडपाणी त्या ठिकाणी जातं, तर पुढं नदीची अवस्था खूप खराब होऊन जाते, त्याच्यामध्ये प्रदूषित होऊन जातं. आणि मग ते प्रदूषित होणारं पाणी आहे, मग हे पाणी आपण जर अलीकडेच अडवलं तर त्या ठिकाणी त्याचं प्रदूषण पण वाचणार आहे आणि इकडच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण होणार आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी वापरण्याबरोबर इतर पाण्याची सुद्धा त्या ठिकाणी समस्या सॉल्व्ह होणार आहे. आपण या ठिकाणी या आपल्या गावामध्ये जे काम झालं आहे याबद्दल सर्वच ग्रामस्थांचे त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन व्यक्त करायला पाहिजे. कारण या पाण्याची जर खोली बघितली तर आपल्याला आपल्या भविष्याची त्या ठिकाणी चिंता निघून गेलेली आहे. यामुळं मी सर्वचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. आणि परत परत आता हे पाणी, पाऊस आपल्या निसर्गाने साथ दिलेली, उशिरा होईना आपल्याकडे पाऊस आलेला आहे. असं वाटायला लागलं होतं आता पाऊस येईल का नाही, एवढं केलेल्या कामात काही पाणी साचल का नाही, पण या ठिकाणी आपलं गणपती बाप्पांनी ऐकलेलं आहे आणि गणपती बाप्पांनी आपल्याला सर्वांना पहिल्याच दिवशी आशीर्वादाच्या स्वरूपात त्या ठिकाणी भरगच्च पाणी पावसाच्या स्वरूपात दिलेलं आहे. आणि या बाप्पाचे आशीर्वाद आपल्याला असेच लाभो. जोपर्यंत गणपती बाप्पाचं नऊ दिवस दहा दिवस आहे तोपर्यंत हा पाऊस राहो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सर्वच शेतकऱ्यांना जे आता आनंदित झालेले आहेत यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.